ताडोबा अंधारी वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. ते महाराष्ट्राचे एक शान म्हणून आपण त्याकडे पाहतो, त्यामुळं आपण त्याकडं आज त्याचा अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्र राज्याच्या चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यामध्ये हे अभयारण्य आपल्याला पाहायला मिळते, ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात जास्त वाघांची संख्या या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. एकोणीसशे पंचावन्नमध्ये राष्ट्रीय उद्यान घोषित करण्यात आले आणि एकोणीसशे शहाऐंशीमध्ये अंधेरी वन्यजीव अभयारण्य असे घोषित करण्यात आले. मात्र एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य एकत्रित करून व्याघ्र प्रकल्प प्रकल्पाची घोषणा करण्यात आली. हे ताडोबा अभयारण्य जे आहे ते चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या तालुक्यामध्ये जे काही चेमूर डोंगर रांगा आहेत, मोहर्ली आणि कोलसा या टेकड्यांच्या वनक्षेत्रामध्ये पसरलेले हे सगळ्यात मोठं एक अभयारण्य. ताडोबा अंधारी हे जे नाव आहे आदिवासी जमातीची देवता ताडोबा किंवा तरू या नावावरून घेण्यात आलेलं आहे. अंधारी हे नाव जंगलातून वाहणाऱ्या अंधारी नदीवरून पडलेले आहे. अभयारण्यातील जे तलाव आहे, ताडोबा हा जो तलाव आहे तो बारामाही वाहणारा आहे आणि पाण्याचा स्रोत असून त्यासाठी मुगर मगरीचे उत्तम निवासस्थान आहे. म्हणून ह्या नदी.